नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
कोरोची ग्रामपंचायतीने आठ दिवसात समस्या न सोडवलेस उपोषणास बसणार, सामाजिक कार्यकर्ते सुभाष तगारे. कोरोची गावामध्ये घंटागाडी नसल्याने कचराचा उठाव होत नाही. त्या कारणाने नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाल्याने कोरोची गावच्या सरपंचांना त्याचबरोबर वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवूनसुद्धा दखल न घेतल्याने कोरोची गावातील नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाल्याने सदर आठ दिवसात कोरोची ग्रामपंचायतीने दखल न घेतल्यास उपोषणाला बसणार, सामाजिक कार्यकर्ते सुभाष तगारे.
सुभाष श्यामराव तगारे, राहणार कोरोची, स्वाभिमान नगर. या कोरोची गावामध्ये गेले तीन चार वर्ष झालं घंटागाडी बंद आहे आणि त्यापासून क कचऱ्याचे संपूर्ण जागेजागी ढीग आहेत. यापासून संपूर्ण नागरिक आरोग्य बनलेलं आहे. यात डास चिलटं आरोग्याचा प्रश्न आहे. म्हणून मी सोळा सात दोन हजार चोवीसला संबंधित सर्व कलेक्टर असतील, आरोग्यमंत्री असतील, पुन्हा स्थानिक इचलकरंजी मतदारसंघाचे आमदार असतील, या सगळ्यांना कळवूनसुद्धा रस्ता रोको करताना त्यांनी काहीच याची दखल घेतली नसल्यामुळं पुन्हा मी न नऊ नऊ जानेवारीला सगळीकडे पुन्हा मी हे पत्र पाठवून चक्री उपोषण मी पंचवीस तारखेला करणार म्हटल्या म्हटल्या सरपंच चौदा तारखेला गुरु कोरोची ग्रामपंचायत सरपंचांनी लेखी लवकरात लवकर घंटागाडी चालू करतो म्हणून असं लेखी आश्वासन दिलेलं असून सोळा दिवस झालं तरीसुद्धा याची अजून कारवाई झालेली नाही. मी आठ दिवस वाट बघून पुन्हा उपोषणाला बसणार असं आम्ही इशारा करत आहे.